नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी अकरा सप्टेंबर प्रोममध्ये मेघनाला अंदाज येतो निशीने घरी काहीच सांगितलं नाही, त्यामुळे तिची हिंमत अजूनच वाढते आणि निशीला जाब विचारण्यासाठी ती पोहोचते खोतांच्या घरी. आता हॉलमध्ये सगळेच असतात. मेघना म्हणते, निशी तू माझ्या मुलाशी असं का वागतेस? तुला कळत नाही का त्याला किती त्रास होतो? आणि तुझ्यामुळे माझ्या मुलाला त्रास होत असेल तरीही मी कधीच सहन करणार नाही. मेघना निशी आणि नीरजचं नातं अजूनच तोडण्याचा प्रयत्न करते, पण ओवी मात्र खूप परकड असते. मेघनाचा निशीवर अन्याय आणि अतिरेक बघून ती मोठ्याने ओरडते, बास मेघना आंटी. मेघना म्हणते, ओवी तू आमच्यामध्ये बोलायचं नाही. नीरज म्हणतो, मॉम बोलू दे ओवीला, ओवी तू बोल. ओवी म्हणते, जेव्हा निशी इथे आली होती तेव्हा तू तिची अवस्था बघायला हवी होती. रात्र रात्र झोपायची नाही ती आणि चुकून झोपलीच यांच्या भीतीने, बाळाला कोणी काहीतरी करेल या भीतीने दचकून उठायची. आता मेघना मात्र जाम घाबरते. नीरज म्हणतो, ओवी आमच्या बाळाला कुणी काय करणार आहे? निशी तू अशी का बोलतेस? ओवी म्हणते, कारण मेघना आंटीने निशीचं ऑबर्शन करायचा प्रयत्न केला होता. आता नीरजच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तो शॉकून मेघनाकडे बघायला लागतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.